गेलं आणि पालकमंत्री अजित पवारांनी पाहणी केली तेव्हा अजितदादा नेमकं काय म्हणाले पाहूया.
आता पाण्याची पावसाची एकंदरीत पाऊस आटोक्यात आलेला आहे, पण आम्ही त्यावेळेस माझी नागरिकांना आग्रहाची विनंती आहे की आपण अजिबात घाबरून जाण्याचं कारण नाही. आपण दिवसाच खडकवासल्याचं पाणी सोडायचा प्रयत्न केलेला आहे. आत्ताही दिवसा खडकवासला जेवढं खाली घेता येईल तेवढं खाली घेण्याचा प्रयत्न करतोय. रात्र सुरू व्हायच्या आतमध्ये, म्हणजे नंतर जरी पाऊस वर अजून पाऊस पडतोय वरच्या भागामध्ये, सह्याद्रीच्या सगळ्या भागात पाऊस त्या ठिकाणी पडतोय. आजही तिथं रायगड, रत्नागिरी इथं रेड अलर्टच दाखवलेला आहे. त्याच्यामुळे आपण ती काळजी घेतलेली आहे. साधारण आम्ही आता असं ठरवलेलं आहे, पंच्याहत्तर टक्के जिथं धरणं झालेली आहेत त्या धरणामध्ये वरनं जर येवा इन्फ्लो हा जर वीस हजार क्युसेस येत असेल तर वीस हजार क्युसेसच पाणी बाहेर काढ सोडायचं, जेणेकरून यदाकदाचित रात्री अपरात्री काही पाऊस पडला तर तिथं पंचवीस टक्के तरी पाणी साठवण्याची क्षमता ही आपल्याकडे असली पाहिजे. कोयना धरण मोठं आहे. आमदार माधुरीताई मिसाळांशी पण बोललो आणि अधिकाऱ्यांच्याकडनं पण चौकशी केली. राजेंद्र भोसले आयुक्त स्वतः तिथं होते, ते आता पुणा कॉर्पोरेशनमध्ये आलेले आहेत. त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलं की आता पाणी फार घोटभर म्हणजे गुडघाभर पण पाणी राहिलेलं नाही. ते जेवढ्या लोकांना शिफ्ट व्हायचं होतं त्या बोटीच्या माध्यमातून सगळ्या लोकांना सुरक्षित ठिकाणी शिफ्ट करण्यात आलेलं आहे. वारणेचा असेल, कोयनेचा असेल, कृष्णेचा असेल, तर त्याच्यातून हे पाणी पुढं जात असताना आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे की आता अडीच लाखचा क्युसेसचा पाण्याचा पाणी अलमट्टीमधनं सोडण्यात आलेलं आहे. आम्ही त्यांना विनंती केली की तीन लाखापर्यंत तुम्ही जावा, कारण वर पंचगंगा फुल भरून धोक्याच्या पातळीच्या वरनं चाललेली आहे. राधानगरी फुल भरलेलं आहे. तिकडचं दूधगंगा मात्र तिथं पाणी अजून आपण साठवू शकतो. वारणाची कॅपॅसिटी साधारण आपण पंच्याहत्तर टक्क्यापर्यंत ठेवलेली आहे. जेवढा येवा येतो तेवढा आपण सोडतोय. पर्यटन स्थळं माझी पर्यटनाच्या निमित्तानं धबधबे बघण्याच्या करता, पाणी कसं पडतंय ते बघण्याच्या करता बऱ्याच नागरिकांना, मुलामुलींना उत्साह असतो. माझं प्रशासनाच्या वतीनं, सरकारच्या वतीनं त्यांना आव्हान आहे की बाबांनो, दोन दिवस अजिबात तिकडे जाऊ नका, त्याला बंदी आम्ही केलेली आहे. दोन दिवस अठ्ठेचाळीस तास आम्ही ते पूर्ण बंद ठेवलंय. अठ्ठेचाळीस तासांनी त्यावेळेसची पावसाची परिस्थिती काय राहील आणि तिथं एकंदरीत धबधब्याची परिस्थिती काय राहील, माणसांना ते सुरक्षित आहे का असुरक्षित आहे ते बघून त्याबद्दलचा निर्णय दोन दिवसांनी घेण्यात येईल. रोडला आपण आर्मीला तिथं आर्मीची एक कॉलम आणि एन डी आर एफची एक टीम असं तिथं आपण ठेवलेलं आहे. नंतर शिवाजीनगर संगम परिसरावर आपण आर्मीचा कॉलम स्पेअरला तिथं ठेवलेला आहे. त्याच्यानंतर आपण हॅरिस ब्रिज, शांतीनगर, झोपडी झोपडपट्टी परिसर तिथं पी सी एम सी आणि फायरची टीम आपली त्या ठिकाणी आहे. दांडेकर पूल, दत्तवाडी परिसर इथं पी एम सीची फायरची टीम आणि त्यांचा तिथं सगळा ग्रुप आहे. विश्रांतीवाडीमध्ये पी एम आर डी त्यांची फायरची टीम आणि त्यांचा तो ग्रुप आहे. आणि सगळं ठेवण्यामागचं कारण आपण खबरदारीचा उपाय म्हणून घेतलेला आहे, कारण आम्ही आर्मीला पण अलर्ट राहायला सांगितलेलं आहे. आर्मीची एकता नगर आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, आपण पण टी व्ही चॅनलवाले अनेक जण एकता नगरचा परिसर सिंहगड रोडचा दाखवत होता, तिथं आर्मी आम्ही अपॉइंट केलेली आहे आणि तिथं जवळपास थोडे कमी शंभर लोक आर्मीची आहेत. त्याच्यात इंजिनियर्स आहेत, त्याच्यामध्ये डॉक्टर्स आहेत, चार बोटी आहेत. त्याचबरोबर तिथं आम्ही एन डी आर एफची पण टीम अपॉइंट केलेली आहे, त्यांचे चाळीस लोक आहेत, चार त्यांच्या बोटी आहेत.